काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, नांदेडचे खासदार, काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना अच्छे दिन येतील असा आशावाद आहे. आज पावडेवाडी येथील गुरुकुल पब्लिक स्कूलच्या उद्घाटनासाठी आलेले अशोकराव चव्हाण यांनी नाव न घेता बंडखोरावर टीका केली.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, नांदेडचे खासदार, काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना अच्छे दिन येतील असा आशावाद आहे. आज पावडेवाडी येथील गुरुकुल पब्लिक स्कूलच्या उद्घाटनासाठी आलेले अशोकराव चव्हाण यांनी नाव न घेता बंडखोरांवर टीका केली. आम्ही खूप जणांना रांगायला, चालायला शिकवलं, पण ते चालता चालता खूप दूर पडून गेले. पण घार कितीही उंच आकाशी उडाली तरी तिला जमिनीवर यावंच लागतं, असे सांगून त्यांनी माननीय खासदार खतगावकर, माननीय आमदार ओमप्रकाश पोकर्णा तसेच काँग्रेस सोडून गेलेले सर्व जुने काँग्रेसजनांना एक दिवस तुम्हाला माझ्याकडे यावेच लागेल असा गंभीर इशारा दिला. जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील तर शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करा. शेतातच काही पिकत नसेल तर शेतकऱ्यांकडे कुठून येईल? आडात असेल तर पोहऱ्यात येईल. आमचे सरकार होते तेव्हा मी आणि आमच्या केंद्र सरकारने सर्व कर्ज माफ केले होते. ते पुढे म्हणाले की डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय मेडिकल कॉलेजचे नाव डॉक्टर शंकरराव चव्हाण खाजगी मेडिकल कॉलेज करता आले असते, पण साहेबांनी असं केलं नाही. यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्या सौ जयश्री पावडे यांनी आपल्या शाळेबद्दल व संस्थेबद्दल तसेच शिक्षणाचे महत्त्व देखील पटवून दिले. याप्रसंगी आमदार DP Sawant, आमदार अमरनाथ राजूरकर, माननीय मंत्री बाळासाहेब जाधव, आमदार वसंत चव्हाण, किशोर स्वामी, मंगलाताई गुंडले, दीपक पाटील, निळकंठराव पावडे, अभिमन्यू काळे, संजय बेळगे, स्वप्नील चव्हाण, विनय गिरडे, दिनकर दहिफळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
उतरतो, चांगल्या तऱ्हेने त्यांना समजतो आणि त्यातून चांगला विद्यार्थी घडायचा एक प्रयत्न होतो. असे चांगले सुप्त उपक्रम आपण सगळीकडे घेतात. खरोखरच आनंद आहे की या शाळा चांगले, या भागात एक चांगली शाळा आज इथं सुरू होते.
श्री मधुसूदन भारती यांना दंडवत करते आणि उपस्थित सर्व मान्यवरांना.
त्याला पळायला शिकवलं आणि पळायला झेप घालायला शिकवलं. घार फिरते आकाशी, शेवटी पिल्लापाशी यावंच लागते, परत यावंच लागते. हरकत नाही, पण जे काही चांगले कॉलेजेस आहेत एकही पैसा न घेता गुणवत्तेवर ऍडमिशन फक्त देतात, अशी इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेज राज्यात आजही आहे. काही ठिकाणी डोनेशनची प्रथा घेत असतील, पण एक गुणवत्ता पाहिजे किंवा मग दुसरं काहीतरी उद्योग पाहिजे, दोन्हीपैकी एक. मधला काही उद्योग राजकारण नाही. शंकरराव चव्हाण साहेबांची प्रथा पाडलेली आहे, तीच आज कायम आहे आणि तीच पुढे राहील. मला या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे.